नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहत आहात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पण आमच्या घरी यायचं कपाट दुरुस्तीला आणि बायकोकडे नजर टाकायची, चालणार नाही. काय बेभानपणा सुरू आहे आता इथे तुमच्या घोडबंदरला. या घोडबंदरला इथे नॅशनल पार्कमध्ये ही लोकसत्तामध्ये आलेली बातमी आहे. लोकसत्तामध्ये एक हजार एकर जमीन जंगलाची, जंगल आहे, डेन्स फॉरेस्ट, घनदाट जंगल, त्याची एक हजार एकर जमीन ही एका उद्योजकाला विकतायत. जंगल काढून टाकतायत, झाडं तोडून टाकतायत. आत्ता बरं वाटलं मला की गणेश नाईकांनी सांगितलं मी हे होऊ देणार नाही. आनंदाची गोष्ट आहे ती. पण मला कळलंय हे कोणाला करायचंय, एकनाथ शिंदेना करायचंय, त्यांच्या कुठे ओळखीचे आहेत. जी दिसेल ती जमीन हे वरून उद्योगपती पाठवणार, वरून हे सांगणार की या उद्योगपतीला ही जमीन देऊन टाका. आमचं ताडोबाचं जंगल आज इतके तिकडे सगळं इतकं मोठं जंगल, तिकडे आमचे चांगले वाघ बेग सगळे सगळे वन्य प्राणी फिरतायत. त्या ताडोबाची जमीन खाणीना देऊन टाकली. कोणतरी एक वरून उद्योगपती आला, इथे खाली त्यांना सांगितलं सह्या करून द्या, विषय संपला. एन्व्हायरमेंट बिन्व्हायरमेंट वर गेलं तेल लावत. ताडोबाची जमीन तिकडची एक खाणीला देऊन टाकली, इकडची जंगलाची जमीन देऊन टाकली, इकडे बंदर देऊन टाकलं, इथे तुमचं विमानतळ देऊन टाकलं, इथे तुमची आता ते काय डम्पिंग ग्राउंड देऊन टाकलं. ती जिथे गौतम अडाणी बघेल ही जमीन मला पाहिजे, घेऊन जा. एकाच माणसाला एवढी मेहरबानी का चालू आहे? असं काय तो माणूस देतोय? याचं कारण ह्यांचा जो आज ते विळखा आखतायत ना, जो मुंबई, ठाणा, कल्याण डोंबिवली ही सगळी शहरं ही सगळी गुजरातला मिळवायची. खास करून मुंबईवरती लक्ष आहे, पण ठाणा, कल्याण डोंबिवली, पालघर, बिलघर ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या हातात आल्याशिवाय यांना मुंबईला हात घालता येणार नाही, कारण भौगोलिकदृष्ट्या जमत नाहीये. म्हणून हे सगळे प्लान सुरू आहेत. याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
आपण या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे. ही निवडणूक कशासाठीची निवडणूक आहे ती. ठाणे शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. जसे जसे लोक बदा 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 येत आहेत, बाहेरून येत आहेत, या आमच्या शहराची लोकसंख्या वाढते, तसे प्रश्नही गहन होत आहेत. काल परवाकडे मी इथे ठाण्यामध्ये फिरताना मला इतकं वाईट वाटलं, दोन रस्त्यांच्या मध्ये एक कठडा होता, त्या कठड्यांवरती माझ्या काही माता भगिनी संध्याकाळच्या फक्त गप्पा मारायला बसल्या होत्या रस्त्यांच्या मध्ये. जे आम्हीच तुम्हाला सांगतोय, सुखसोयी तर उत्तम देऊच या ठाण्यामध्ये, पण तुम्ही असाल, तुम्ही टिकलात तर, तुम्हाला या ठाण्यात ठेवलं तर. उद्या भविष्य काळात असं नको व्हायला की उद्या ठाण्याचे सगळे प्रश्न कोण सोडवतंय? गुजरात सरकार, कारण महाराष्ट्रापासून वेगळे झाले. अनेक जण मला म्हणतात की नाही नाही ते दरवेळेला तुम्ही घाबरवता, असं असं होणार. मी म्हटलं मी दरवेळेला तेव्हापासून नाही बोलत आहे, मला आता कळतंय उंबरठ्यावरती संकट येऊन उभं आहे.